आषाढी एकादशी यावर्षी बुधवारी आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचे धार्मिक महत्त्व खूप वाढले आहे. कारण बुधवार हा श्री विठ्ठलाला समर्पित असतो. आषाढी एकादशीला हरिशयनी आणि पद्मनाभ एकादशी म्हणतात. या एकादशीनंतर देव योगनिद्रेत जातात. यालाच चातुर्मास असे म्हणतात. या दिवसानंतर देव चार महिने झोपलेले असतात. म्हणून या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. या एकादशीचे व्रत केल्यास आपली सर्व पापे नष्ट होतात व मोक्षप्राप्ती होते. हा उपवास केल्याने आपली सर्व संकटे नष्ट होतात व देवी लक्ष्मीही प्रसन्न होते. या दिवशी भगवान विष्णूंचा जलाभिषेक केल्याने सर्व मान मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे व भगवान विष्णूंची मूर्ती किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती किंवा गोपालकृष्णाला जलाभिषेक करावा. दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या शंखात पाणी भरून देवाचा अभिषेक करावा. अभिषेक करताना विष्णूचा कोणताही जप करावा किंवा विष्णू सहस्त्रनाम किंवा कोणतेही विष्णूचे स्तोत्र म्हणावे. शक्य असल्यास केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात व लक्ष्मी प्राप्तीही होते. विष्णूला खीर किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्यावर तुळस अवश्य ठेवावी. पिवळ्या वस्तू देवाला अर्पण करून गरिबांना दान कराव्या. संध्याकाळी तुळशीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा व अकरा प्रदक्षिणा घालाव्या. घरात सुख शांती राहते. कर्जमुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडालाही जल अर्पण करावे व दिवा लावावा. तुळशीची पानं आदल्या दिवशी तोडून ठेवावी. एकादशीला तोडू नये. संध्याकाळी घंटा वाजवू नये, कारण संध्याकाळपासूनच देव योगनिद्रेत जात असतात असे म्हणतात.